जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण माहिती घेणार आहोत कपाशीचा शेंडा खुडल्यामुळे फरक काय पडतो कपाशीमध्ये आणि आपल्याला कशा प्रकारचा फायदा होतो त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे झाड तुम्ही बघा, या झाडाचा शेंडा आपण खोडलेला 1 ते 2 दिवस झाले. तर असे काही आपण आपल्या प्लॉटमध्ये झाडं आहे त्यांचा शेंडा आपण 15 ते 20 दिवस झाले खोडला आणि त्यामध्ये काय फरक आहे ते आपण बघूया. तर बघा, या झाडाचा आपण शेंडा खोडलेला होता, 15 दिवस झालेला या झाडाचा शेंडा खोडून. तर या झाडाला सेटिंग बघा, अशा प्रकारची सेटिंग आणि बोंडाची साईज बघा. शेंडा खोडल्यामुळे बोंडाची भरण खूप चांगली होते आणि मोठ्या प्रमाणात बोंड्या तयार होतात. आणि हे या झाडाचा शेंडा खोडलेला आहे आणि या झाडाचा शेंडा खोडायचा आहे, बघू शकता आता 1 ते 2 दिवस झाले खोडलेला आहे. या झाडात फरक बघा, आणखी झाड आहे आपल्यासोबत. हे झाड यांचा शेंडा 1 ते 2 दिवस झाले खोडलेला आहे आणि या झाडाचा शेंडा खोडून 15 दिवस झालेले आहे. तर शेंडा खोडल्याचा फायदा बघू शकता थेट आपल्या शेतात. आणखी एक दुसरं झाड आहे, त्याचा आपण शेंडा खोडला होता, बघू शकता 15 दिवस झालेला आहे शेंडा खोडून. बघा माल बघा झाडाला. आपलं अंतर 3 फुटाचं अंतर आहे, 3 बाय अर्धा फुटावर आपण लागवड केलेली आहे. दादालाट तंत्रज्ञान, दादालाट तंत्रज्ञानात 3 फुटाचं कपाशी झाल्यानंतर शेंडा खोडाच असते, त्यानुसार आपण शेंडा खोडलेला आहे. बाकी प्लॉटमध्ये आणि या झाडामध्ये खूप फरक आहे, जवळजवळ बोंड्यामध्ये दुप्पट फरक आहे. या झाडाला 10-15 10-15 बोंड्या आहे, पण ज्या झाडाचा शेंडा खोडला, लवकर खोडला, त्याला 15-20 बोंड्या 30 बोंड्यापर्यंत देखील या झाडाला जर बघितलं 30 बोंड्या झालेल्या आहे. आणि शेंडा खोडल्यामुळे एक फरक पडतो, झाडाचा कलर बघू शकता पूर्ण हिरवा हिरवा झालेला आहे. आणि ज्याचा शेंडा खुडा आता 1-2 दिवस झाले खुडला त्याचं पान बघू शकता, आणि ज्याचा खोडून 15 दिवस झाले त्या झाडाचं पान बघा. तर पानामध्ये फरक आहे, हे झाड हिरवं दिसते आपल्याला आणि हे थोडं आपल्याला पोपटी कलरचं दिसते. हा एक फरक मी पाहिला. आणि बोंडाच्या साईजमध्ये खूप फरक आहे, बोंडाची भरण खूप चांगली होते. सेटिंग बघा, सारखी सेटिंग आहे.
अशा प्रकारचा फरक कोणी ओळखू शकेल. तर शेंडा या झाडाची हाईट बघितली आपण, 3 फुटाची हाईट झाल्यानंतर शेंडा खुडला होता आपण आणि असा फरक आहे. आता या झाडाची हाईट थोडी जास्त आहे, इकडे 3.5 फुटाची कपाशी झालीनंतर आपण शेंडा खुडलेला आहे. तर यामध्ये काय फरक पडतो त्याबद्दल देखील आपण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सध्या 2 दिवस झाले शेंडा खुडून, तर आपल्याला फरक पाहायचा असेल तर आणखी 5 ते 7 दिवस थांबावं लागेल, तेव्हा आपल्याला पूर्ण फरक दिसेल. जसं तुम्हाला माहीत आहे, आपण एका एकरमध्ये दादाला तंत्रज्ञानाप्रमाणे कपाशीची लागवड केली होती. तर हाच तो प्लॉट आहे बघा, 3 बाय अर्धा फुटावर. बघा झाडाची 3 बाय अर्धा फुटावरच आहे आपली लागवड, कुठे कुठे थोडी जास्त झालेली आहे. तर कुठेही दाटण होत नाही, कारण गळफांदी आपण कापलेली आहे. गळफांदी कशी ओळखावी, कशी कापावी याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलला आपण दिलेली आहे. तर दादाला तंत्रज्ञानात आपल्याला यावर्षी किती उत्पन्न मिळते त्याबद्दल माहिती आपण समोर घेणारच आहोत. आतापर्यंत आपण गळफांदी कापलेली आहे आणि कपाशीची हाईट 3-3.5 फूट झालेली आहे आणि शेंडा खुडून घेतलेला आहे. आता यावर आपण एक बुरशीनाशकाची फवारणी घेऊ आणि उत्पन्न किती येते त्याबद्दल माहिती घेऊ. तर शेतकरी बंधूंनो, असेच नवनवीन प्रयोग आपल्या शेतीत आपण करत असतो. ते जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ आपल्याकडे लवकरात लवकर पोहोचेल. धन्यवाद.